असलम वरम वरक आज जो लोग हम जमा हुए हैं ये जो टिल्ले राना जो किया है ये हम इसका विरोध करते हैं ये जातिवाद कर जो है कौम को लड़ा रहा है कौम के अंदर भेड़ डाल रहा है हम इसका जो है नितेश करते हैं और जो है ऐसी चीजों पर हम अपील करते हैं क्या पुलिस प्रशासन से के सख्त से सख्त कार्रवाई की जाए और उसको गिरफ़्तार किया जाए और डाला जाए अंदर ऐसी चीज़ें और धर्माई चीज़ जो हो रही हैं हम जो खामोश हैं इस वजह से खामोश हैं कि हम जो है क़ायदे कानून से करना चाहते हैं कि हमारे बड़ों ने कहा है कि हम क़ैदे क़ानून से करें तो इस वजह से हम खामोश हैं नहीं तो हम चूड़ियाँ पहने हुए नहीं हैं हम जो ये नहीं है ये पहने हुए नहीं हैं नहीं तो हम जो है उसका अच्छा विरोध करते थे अच्छे चीज़ करते थे हम खास कर जो है निवेदन देते हैं और जो है पुलिस प्रशासन को कहते हैं कि उससे सख्त सख्त कार्रवाई की जाए ये इसको मैं हिंदी में नहीं बोलना चाहती हूँ क्योंकि इसको समझ में नहीं आएगा हिंदी इसको जैसे के तैसे उसके सवाल का जो जवाब था कि हन्ना हिंदी मे करने अरे गिड्या डेढ़ फुट्या तुला मराठी सामगते मी तू करते तो है तू तु तुझ्या पोळी भाजण्यासाठी तुझी राजकीय पोळी भाजण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये तुला मंत्रीपद मिळवण्यासाठी दोन धर्मामध्ये ते निर्माण करून तू एसीच्या गाडीमध्ये फिरणार आणि तर सर्वसामान्य जनता जी आहे त्यांचे घर खराब होणार तू दोन समाजामध्ये हिंदू मुस्लिम मध्ये ते निर्माण करतोय तुला अकलीचा भाग नाही का अरे तू म्हणतो स्वतःला मी हिंदूचा गब्बर आहे तू गब्बर नाही दीड फुट्या शाळेला जातात ना लेकर त्यांचा तू खोड रब्बर आहे तू एवढा जाणून घे तू गब्बर नाही आहे तू फक्त हिंदूचा शोला शमला घालून तू हिंदुत्ववादी होत नाही जर तुला हिंदुत्ववादी व्हायचं असेल तू छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करून हिंदुत्ववादी हो तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा संविधान वाचून हिंदुत्ववादी हो फक्त हिंदू मुस्लिम समाजामध्ये ते निर्माण करून त्याला हिंदुत्ववादी नेता म्हणत नाही दीड फुट्या साल्या हरामी भडव्या तू म्हणतो की तुमच्या मध्ये येऊन तुम्हाला चुन चुन, चुन चुन के मारेंगे तू मस्जिद मध्ये नाही तू सोलापूर मध्ये फोटो मध्ये टाकलाय हार घालवल्याशिवाय राहत नाही हरामखोर तुला कळणार नाही का तुला अकलीचा भाग नाहीये का नित्या गिड्या तुला जर मंत्रिमंडळ व्हायचं असेल तर अनेक विषय आहेत बेरोजगारीच्या मुद्द्यावर तू विषय उचल आमच्या बहिणीवर अत्याचार होत आहे त्यांच्यावर विषय उचल आणि पोलीस प्रशासनांना तू बोलतोय पोलीस प्रशासना तू टार्गेट करतोय पोलिसांना म्हणतोय की त्यांच्या म्हणजे एक मिडम प्रशासनाच्या बायको विषयी तू बोलतोय त्यांना भेटू देणार नाही त्यांचे तोंड दाखवू देणार नाही आणि चोवीस सांगते नित्या तुला ओपन चॅलेंज देते तू सोलापूर मध्ये कधी आला ना तुला ह्या चपलीचा हार घालून तुझी पूजा केल्याशिवाय राहणार नाही ही रेश्मा मुला चॅलेंज करते आणि तू मजितीपर्यंत येतो तू मजितीपर्यंत आला तर आमचे हे बांधव तुला तिथं मजिद मध्ये कार्यक्रम करून तुला नमाज पाडायला शिवाय पाठवणार नाही असं तुला आ, इशारा करते मी तू कधी ये महाराष्ट्रात जर तुला राहायचं असेल तर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र ये त्यांच्या आदर कर त्यांचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची स्थापना केली हिंदू मुस्लिम करू नको हिंदू मुस्लिम मध्ये गोरगरीब जनता मरतीये तू फक्त एसीच्या गाडीमध्ये बसणार मी पोलीस प्रशासनांना पण अपील करते विनंती करते असल्या भडव्याला हिची जागा दाखवा आणि संविधानच्या डायऱ्यामध्ये राहून आम्ही गप्प बसलोय मुस्लिम समाज हा कोणाला कोणाच्या बापाला घाबरत नाही फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानाला आम्ही मानतो आणि आमच्या पैगंबरांच्या विचाराला मानतो म्हणून तू टिकलाय नाहीतर आम्ही तुला जशाच्या तशा उत्तर देऊ असा इशारा देते यानंतर तू जर तोंड उघडला राण्या दीड फुट्या हराम खोरा तुला तुझी लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही